सोलापूर शहर गुन्हे शाखेने आठ गुन्हे उघडकीस आणून सुमारे अडीच लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. गुन्हे शाखेच्या पथकाला रेकॉर्डवरील दोन गुन्हेगार जुने विडी घरकुल येथे थांबले असून त्यांच्याजवळ चोरीच्या मोटारसायकली असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा लावून श्रीनिवास नरेश नंदाल वय एकोणतीस, राहणार पंचमुखी हनुमान मंदिरजवळ व समीर उर्फ दादापीर मौलाली शेख वय तीस, राहणार विडी कामगार वसाहत चंदननगर खराडी पुणे, मूळ राहणार सोलापूर यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता त्यांनी सिद्दीपेठ तेलंगणा, सोलापूर शहर, नळदुर्ग तसेच पुणे येथे घरफोडी, मोटारसायकल चोरी, मोबाईल चोरी अशा प्रकारच्या चोऱ्या केल्याची कबुली दिली. दोन्ही आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून ते लहानपणापासूनचे मित्र आहेत ते लहानपणापासूनचे मित्र आहेत. मौज करण्यासाठी पैसे कमी पडल्यास ते एकत्रित येऊन चोऱ्या करण्याच्या सवयीचे आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून सात गुन्हे उघडकीस आणून दोन लाख दहा हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तसेच हॉटेल अरोमा दाबत चौक येथील हॉटेलमधील कामगारांनी कॅश काउंटरमधील बत्तीस हजार दोनशे रुपये चोरी केल्याबाबत पुनीत अतुल बच्चुवार, राहणार सिव्हिल लाईन यांनी फिर्याद दिली होती. गुन्हे शाखेच्या पथकाने कामगार कार्तिक शक्तिपद प्रामाणिक वय सदोतीस, राहणार मुक्काम पोस्ट तेगडी, जिल्हा नदिया, पश्चिम बंगाल, सध्या हॉटेल अरोमा दावत चौक यास भैया चौक रेल्वे ग्राउंड गेटजवळ येथून ताब्यात घेतले. त्याने गुन्हा केल्याचे कबूल करून रोख रक्कम बत्तीस हजार दोनशे रुपये काढून दिले. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार दिलीप किर्तक, विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे आदींनी केली आहे.